नमस्कार आत्मवंदन, मी रुपाली तुमचे स्वागत आहे Unique Reiki Path या आध्यात्मिक साधना प्रवासात. आज आपण जाणून घेणार आहोत सप्तचक्रांमधील पहिले चक्र सहस्रार चक्र. या चक्राची माहिती, स्थान याविषयी आपण जाणून घेणार आहोत. चला तर मग आपण सुरुवात करूया. सहस्रार चक्र हे टाळूच्या मधोमध असतं, म्हणजे डोक्यावर टाळूच्या मधोमध इथे सहस्रार चक्र असतं. या चक्राद्वारे, या टाळूच्याद्वारे ब्रह्मांडातील दिव्य ऊर्जा आपल्या शरीरामध्ये प्रवेश करते. आपले दोन्ही हात ही साधना करताना घर्षण करावे आणि दोन्ही हाताचे घर्षण करून डोक्याच्या दोन्ही बाजूनी सावकाश ठेवावे आणि कल्पना करावी की ब्रह्मांडातील दिव्य ऊर्जा शक्ती माझ्या सहस्रार चक्रात प्रवेश करत असून माझ्या सर्व चक्रांना दिव्यांकित करत आहे. या चक्राची संपूर्ण माहिती पाहूया. सहस्रार चक्र म्हणजे आपल्याला दैवी ऊर्जेशी म्हणजे ब्रह्मांडाशी आणि आत्मज्ञानाशी जोडते. आत्मज्ञानाची याद्वारे आपल्याला अनुभूती येते. दिव्य ऊर्जा शक्ती, वैश्विक ऊर्जा शक्तीचे हे द्वार आहे. ब्रह्मांडातून ज्या ऊर्जा येतात त्या ग्रहण कशा केल्या जातात शरीरात, तर त्या येणाऱ्या ऊर्जा आपल्या सहस्रार चक्रामार्फत आपल्या शरीरामध्ये प्रवाहित होतात. याचा रंग पांढरा आणि सोनेरी आहे. सहस्रार चक्राचे द्वारे आपल्याला काय प्राप्त होते, तर सहस्रार चक्राद्वारे आपल्याला आत्मज्ञान प्राप्त होते, आध्यात्मिक उन्नती होते, शांतीचा अनुभव येतो. थोडक्यात आपण ब्रह्मांडातील दिव्य ऊर्जेशी जोडले जातो. सहस्रार चक्राचे संतुलन राहण्यासाठी कोणतेही जड अन्नपदार्थ खाऊ नयेत. जड अन्नपदार्थ खाल्ल्याने सहस्रार चक्रामध्ये अडथळे निर्माण होऊ शकतात. त्यासाठी हलका, सात्विक आणि शुद्ध ताजा आहार घ्यावा. बघा, जसे की फळे, फळांमध्ये काय काय तर सफरचंद, केळी, डाळिंब. त्यानंतर कोमट पाणी प्यावे, लिंबू पाणी प्यावे, ड्रायफ्रूट्स, अंजीर, खजूर खावे. तसेच सात्विक शिजवलेले ताजं अन्न देखील आपण खाऊ शकतो. त्यामध्ये विविध प्रकारचे ज्यूस, रस हे सर्व ताजे असावेत, त्याचे ग्रहण करावे. एकतरी उपवास करावा, महिन्यातून एकतरी उपवास करावा. जसे एकादशी असेल, चतुर्थी असेल, कोणताही असो, एकतरी उपवास करावा. एक टाइमच, एक वेळच आपण अन्नग्रहण करावे आणि बाकीच्या वेळेत आपण पदार्थांमध्ये फळं यांचा समावेश करावा, त्यांचा रस, शुद्ध रस प्यावा, ज्यूस प्यावा.
तुळशीचा चहा, हर्बल चहा, काढा असं पिलं तरी चालते. खाताना कल्पना करा की आपण जेव्हा जेवण करतो तेव्हा कल्पना करा की मी दिव्य ऊर्जा शक्ती ग्रहण करत आहे. आपल्या शरीरावरती आपण जे अन्न खातो त्याचाही परिणाम होत असतो. जेव्हा आपण अन्नपदार्थ जेवणाचं ताट पुढं घेतो तेव्हा कल्पना करा की मी दिव्य ऊर्जा शक्ती ग्रहण करत आहे, कारण हे अन्न खाल्ल्यामुळेच आपल्या शरीरामध्ये ऊर्जा निर्माण होते. यासाठी आपण अशी अफर्मेशन देऊया की मी ब्रह्मांडाशी जोडलेली आहे, मी शुद्ध प्रकाश आहे, माझे सहस्रार चक्र पूर्णपणे जागृत झालेले आहे. आता जर सहस्रार चक्र असंतुलित असेल तर काय करायचे? दिशाहीन वाटणे, मानसिक गोंधळ होणे, आध्यात्मिक शंका निर्माण होणे, अनिद्रा, अतिविचार ह्या गोष्टी दर्शवतात की आपले सहस्रार चक्र बिघडलेले आहेत. मग त्यासाठी उपाय देखील आहेत, ते आपण करू शकतो, त्याने आपले सहस्रार चक्र चांगले सक्षम होते. उपाय नंबर एक, दररोज दहा मिनिटे साधना करावी. शांत राहून जी आवडेल ती साधना करावी. दोन, महिन्यातनं एक तरी उपवास करावा. त्याद्वारे दिवसभर फळे, पालेभाज्या, पालेभाज्या म्हणजे जे उपवासाला चालतात ते, आणि ताज्या फळांचा ज्यूस घ्यावा आणि एकच टाइम जेवावे. थोडक्यात काय तर सहस्रार चक्र म्हणजे आपल्या अस्तित्वाचे अंतिम दार आहे. जेव्हा ते उघडते तेव्हा आपण फक्त माणूस माणूस न राहता प्रकाश स्वरूप होतो. सहस्रार चक्र जागृत झाल्यानंतर माणसाला प्रकाशाची तीव्रता जाणवते, तो प्रकाशमय होतो. मी कोण आहे त्याला याची अनुभूती येते. पण हे चक्र जागृत करण्यासाठी तेवढी चिकाटीने आणि आत्मीयतेने ध्यानधारणा देखील करावी लागते. मी कोणचे ध्यान करावे लागते त्याला ठराविक एक वेळच ठेवावी लागते. त्या वेळेत ते ध्यान करावे आणि ध्यान कालामध्ये पूर्ण सात्विक हलका पूर्ण आहार घ्यावा. त्यामुळे आपले सहस्रार चक्र ॲक्टिव्ह आणि सक्षम होते. जर ही माहिती उपयोगी वाटत असेल तुम्हाला तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि तुम्ही तुमच्या या दिव्य ऊर्जेला जागृत करण्यासाठी काय काय करता हे देखील मला कमेंटमध्ये सांगा. ऊर्जा कोणतीही असो ती जागृत करण्यासाठी प्रत्येकाला ध्यान साधना ही करावीच लागते. ध्यान साधनेद्वारे आपल्यातील नव्वद टक्के नकारात्मकता नष्ट होते. दहा टक्के जे आपलं आरोग्य असतं ते देखील आपलं आहाराने, व्यायामाने, योग साधनेने पूर्ण ठीक होतं. त्यासाठी ध्यानधारणा साधना फार उपयुक्त आहे. म्हणूनच आपण रोज ध्यानधारणाही घेतो आणि त्याद्वारे सहस्रार चक्र सक्षम होते. हे होते चक्रांमधील पहिले चक्र सहस्रार चक्र. आपण एका एका चक्राची पुढे माहिती घेणार आहोत. तुम्हाला माहिती आवडली असेल असे मी गृहीत धरते. तुम्ही प्रकाशमान, आनंदी आणि प्रकाशित राहावे हीच इच्छा. जय जय रघुवीर समर्थ. जय सद्गुरू.